आंतरजिल्हा वाहनचोर टोळीचा पर्दाफाश पस्तीस चोरींच्या मोटारसायकलीसह आरोपी सोलापूर पोलिसांच्या जाळ्यात झळरो पोलिस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने आंतरजिल्हा वाहनचोर टोळीचा पर्दाफाश करून तब्बल पस्तीस चोरींच्या मोटारसायकली जप्त करण्याची मोठी कामगिरी केली आहे सोलापूर पुणे पिंपरी चिंचवड सांगली मुंबई ठाणे आदी शहरामधून चोरी झालेल्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून शंकर भरत देवकुळे राणा वैराग रोड धाराशिव यास अटक करण्यात आली आहे गुप्त बातमीदाराच्या मदतीने हेवन टावर शेनवारपेठ येथे सापळा लावून आरोपीस पकडण्यात आले आरोपीकडून विविध पोलीस ठाण्यातील तपशील उघड झाला चोरीस एकूण मालमत्ता किंमत अठ्ठ्याण्णव हजार इतकी आहे ही कारवाई पोलीस आयुक्त यम राजकुमार उपायुक्त विजय काबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली युवराज गायकवाड उमेश सावंत दानाजी बाबर अब्दुल वहाब शेख वसंत माने प्रकाश गायकवाड आदींचा समावेश असलेल्या पथकांनी ही यशस्वी कारवाई केली मोटरसायकल चोरी जे होत होत त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते मोड जे मोडसोपर आणून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणं आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे के गणात एकतीस दहा दोन हजार पच्वीस रोजी जेल रोडच्या कॉन्स्टेबलचं श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीचा नुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप्त गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्माना ताब्यात घेऊन त्यात जैलरोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रेकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार मुकुमपोस्ट भैराग रोड तालुका त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेलरोड पोलीस ठाण्याच्या दोन सदर बर सदर पोलीस ठाण्याच्या सात फौजदार छावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगस्त केलेल्या आहेत आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे छेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे तेही आता लवकरात लवकर होईल आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे आपलं जे अकरा मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कपाडे विभाग एक सहायक पोलीस आयुक्त श्री जेल रोडचे प्रभारी श्री राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार ए पी एस श्री संदीप पाटील त्यांचे सर्व सहकारी श्री नडा श्री शरीफ शेख श्री, श्री गजानन कणगिरी श्री दानाजी बाबर श्री अब्दुल शेख वसंत माने भारत गायकवाड उमेश सावंत युवराज गायकवाड संतोष वायधंदे इकरार जमदार कल्लप्पा देकाणे राजपाल फुटाणे विट्टल जाधव सायनाथ केसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून पोलीस कॉन्स्टेबल श्री प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड आणि टेक्निकल असिस्टन्स यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड सर्वांना मनापासून अभिनंदन करतो आणि एवढं मोठ्या संख्येने छोरी गेलेलं मृत्यूसेकील रिकव्हरी होणे हे सोलापूर शहरामध्ये खूप पॉझिटिव्ह काम आहे याबद्दल पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो धन्यवाद